नमस्कार, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ लगेच लाईक करा आणि सर्वांनी चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, जिल्हा परिषद भरतीच्या आजची जी काही नवीन अपडेट आहे ते आपण या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा, सर्व माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, I B P S मार्फत म्हणजे झेडपीची जी काही परीक्षा आहे ती I B P एसने या ठिकाणी घेतलेली आहे. वीस जून रोजी झालेला तुमचा झेडपीचा जो काही कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा जो काही निकाल आहे तो आलेला आहे. हा जो काही निकाल आहे तो झेडपी कोल्हापूरचा आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या झेडपींचे देखील जे काही निकाल आहेत ते आलेले आहेत. कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल त्या ठिकाणी राहिलेला होता. जर आपण पाहिलं तर बघा, आरोग्य सेवक आहेत, नंतर आरोग्य सेविका आहे, यांचे जे काही निकाल आहेत ते आलेले होते, परंतु कंत्राटी ग्रामसेवकचा जो काही निकाल आहे तो आलेला नव्हता. तर तो देखील निकाल आता ह्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्याचबरोबर आता ज्या काही नॉन पेसाच्या परीक्षा झाल्या आहेत त्यांचे देखील निकाल लवकरच उपलब्ध होतील आणि तुम्हाला देखील जॉईनिंग दिले जातील. आता बघा, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक आहेत यांचे त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहेत ते झालेले आहेत. काही ठिकाणी बाकी असतील तर ते देखील लवकरच होतील. आता ग्रामसेवक जे आहेत, कंत्राटी ग्रामसेवक ज्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांचे देखील लवकरच त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते सुरू होईल आणि तुम्हाला देखील त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाणार आहे. आता बघा, हा जो जरी निकाल कोल्हापूरचा आहे, अशाच पद्धतीने जर आपण पाहिलं तर बघा, वाशिम आहे, वाशिमचा निकाल आलेला आहे, नंतर नागपूर आहे, लातूर आहे, बुलढाणा आहे. अशा पद्धतीने या ज्या काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांचे या ठिकाणी कंत्राटी ग्रामसेवकचे निकाल आलेले आहेत. ज्या झेडपीमध्ये तुम्ही अर्ज केला असेल त्या झेडपीच्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे तुमचा कंत्राटी ग्रामसेवकचा निकाल आलेला आहे किंवा नाही. त्या झेडपीच्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला निकाल पाहायला मिळेल. जर तुमचा निकाल आलेला असेल तुमचे मार्क्स तुम्ही पाहू शकता आणि त्यावरनं तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की तुम्हाला त्या ठिकाणी या पदासाठी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र आहात किंवा नाही. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशा अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.